सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Police station Washim ग्रामीण हद्दीतील ग्राम भटउमरा येथील वरिष्ठ प्राथमिक शाळा भटउमरा, जिल्हा वाशिम येथे गावकऱ्यांनी देणगी म्हणून दिलेल्या तीन tv संचांची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली होती. सदर प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध दिनांक दहा एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा समांतर तपास करत असताना प्राप्त गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर tv संच चोरी केल्याची कबुली दिली आहे. या आरोपींकडून L E D smart T V, एक टी सी एल कंपनीची बत्तीस इंची tv संच, कॉड्रिक्स कंपनीची बत्तीस इंची tv संच आणि ट्युनेक्सा कंपनीची बत्तीस इंची tv संच असा एकूण एकोणवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी जप्त मुद्देमालासह वाशिम ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सर्व जनतेस सुजाण नागरिक या नात्याने अशा प्रकारची काही तक्रार असल्यास नियंत्रण कक्षास माहिती द्यावी, त्या इसमाचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन वाशिम जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. अशोक राऊत, Jagar Jansthan, Washim.